हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग आणि जय सद्गुरू. तुमचा आजचा दिवस उत्तमाचा जावो हीच श्री सद्गुरूचरणी प्रार्थना. मी अंकिता तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. आणि सर्वात आधी सर्वप्रथम सर्वांना विजयादशमी म्हणजे दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सोनं घ्या, सोन्यासारखं राहा. तर आज आहे दसरा आणि प्रॉब्लेम सगळे विसरा आणि चेहरा ठेवा हसरा. <laughs> तर चला, दसऱ्याच्या पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा. तर बघा, आज दसरा आहे म्हटल्यावर मग पुरणपोळ्या करायचा घाट घातला होता मी आणि मिस्टरांनासुद्धा सुट्टी होती म्हटल्यावर मग म्हटलं चला थोडीफार त्यांची मदत होईल. सो आणि टिफिन, रोज टिफिन असतो म्हटल्यावर असं कधी पुरणपोळीचा बेत जमत नाही, म्हणजे ॲडजस्टच होत नाही सकाळी एवढ्या पुरणपोळ्या करणं. सो म्हटलं सुट्टी आहे तर करूयात. तर त्यासाठी रात्रीच मी डाळ वगैरे भिजत घातली होती आणि सकाळी लवकर उठून मग आधी डाळ कुकरला लावून शिजवून घेतली. डाळ कुकरला लावूपर्यंत म्हटलं चहा वगैरे पिऊन घेऊयात. बाहेरचं जे काही अंगणात रांगोळी काढणे वगैरे हे होतं काम, ते सगळं करून घेऊयात. तर इथे बघा डाळ शिजली आणि चहा वगैरे केला. तोपर्यंत भावातसुद्धा उठला होता आणि त्यांचं त्यांचं दोघांचं काय काय चालू होतं बापलेकांचं. म्हटलं तुम्ही कधी आवरायचं तेव्हा आवरा, माझं मी चहा पिऊन घेते. म्हणून मग डाळ शिजली आणि डाळ शिजूपर्यंत कणिक मळून ठेवली, म्हणजे बाकीचं सगळं आवरूपर्यंत कणिक छान भिजेल ह्या हिशोबाने मी आधीच कणिक मळून ठेवली. आणि नंतर मग काय चहा घेतला, बाकीचं सगळं आवरलं आणि देवपूजेचं काम तर मी ह्यांच्याकडेच दिलं होतं. तर डाळ कुकर थोडा गार होऊपर्यंत नाश्त्याची तयारी केली, नाश्ता करून घेतला, कारण पुरणपोळीचं जेवण म्हटल्यावर वेळ होणार जेवायला. तर म्हटलं पुरणपोळ्या करायला थोडीशी ताकद पाहिजे, स्टॅमिना पाहिजे, म्हणून पेशन्स पण पाहिजेत. म्हणून म्हटलं आधी पोहे बनवून घेऊया, नाश्ता बनवून घेऊया. तर मी चहा पिला होता म्हटल्यावर मी लगेच काही नाश्ता केला नाही, मिस्टरांना तेवढं दिला आणि मग मी चहाच फक्त घेतला आणि म्हटलं नंतर भूक लागली की नंतर थोड्या वेळाने खाऊया. डाळीचा कुकर पण थंड झाला होता, म्हणजे डाळ मी बाहेर काढून घेतली आणि नंतर मग बाकीची काहीतरी तयारी करायची, म्हणजे भाजी फोडणी वगैरे घालायची, यासाठी मी डाळ आणि बटाट्याचा कुकरसुद्धा लावला होता. नंतर पापड तळून घेतले आणि मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला खूप मोठी मदत केली मिस्टरांनी, मला त्यांनी पुरण वाटून दिलं. सो ते मोठं काम होतं माझं, सो त्यांनी ते करून दिलं. नंतर मग मी पापड तळून घेतले पटपट आणि त्याच मग तेलात नंतर भाजीसुद्धा फोडणी घातली बटाट्याची.
आणि नंतर बाकीचं सगळं आवरलं आणि नंतर मग पोळ्या करायला घेतल्या, पुरणपोळ्या. तर ॲक्च्युली काय झालं होतं, डाळ जास्त शिजली त्याच्यामुळं पुरण थोडंसं माझं पातळ झालेलं आणि म्हणून मग मला ते जास्त वेळ थंड करायला ठेवायला लागलं आणि मग नंतर मग मी पोळ्या करायला घेतल्या. सो तरी बऱ्यापैकी झाल्या होत्या म्हणा, म्हणजे जास्त काही फुटल्या नाहीत. पटपट पटपट पोळ्या करून घेतल्या कारण 1 वाजत आला होता, अजून नैवेद्य वगैरे दाखवायचा होता. सो म्हटलं भरकन आवरून घेऊया. तर मध्ये मध्ये पुरण चेक करायला येत होते, झालं काय झालं काय, व्यवस्थित झालं काय म्हणून. <laughs> जास्तच वेळ झाला होता. मग म्हटलं आता जेवणापुरत्या आणि नैवेद्यापुरत्या पोळ्या करूया आणि बाकीच्या उरलेल्या मग संध्याकाळी करता येईल. ॲक्च्युली आपण पुरणपोळीचा घाट ह्या हिशोबाने घालतो की आपल्याला संध्याकाळी जेवण करायला लागणार नाही किंवा म्हणजे 2 टायमाचं जेवण होऊन जातं, फक्त भात केला की होऊन जाईल ह्या हिशोबाने मी केलं होतं. पण माझा सगळा प्लॅन फिसकटला, मला डबल काम लागलं. म्हणजे ते पुरण व्हायलाच लेट झाला म्हणून पोळ्या पण करायला लेट झाला. मग म्हटलं जेवणाचं टायमिंग झाले तर जेवणापुरतेच करून घेऊया आणि उरलेल्या मग बाकीच्या संध्याकाळी वगैरे करता येईल. तर मग मी उरलेल्या त्या संध्याकाळीच केल्या आणि आत्ता फक्त जेवणापुरत्या आणि नैवेद्याला जेवढं लागतील तेवढ्याच आणि शेजारी वगैरे द्यायचे होते, सो तेवढ्यापुरत्या मी करून घेतल्या आणि भरभर भरभर मग करून घेतलं. आणि भावात मध्ये मध्ये येऊन भावातला पुरण खायला देत होते, त्याला आवडलं, सो तो सारखं मागत होता म्हणून मग मिस्टर सारखं येऊन त्याला पुरण देत होते. तर यावरून मला पण आठवलं की आम्ही पण लहानपणी लहान असताना असंच करायचो. पोळ्या केल्या की म्हणजे पुरण वाटलं की सारखं मध्ये मध्ये येऊन ते पुरण खायला बघायचो आणि मम्मी मग आमची नैवेद्य दाखवल्याशिवाय खायचं नाही, नैवेद्य दाखवल्याशिवाय खायचं नाही असं करून आम्हाला थोडंसं काढून द्यायची. पण ते सारखं आठवतं असं पोळ्या वगैरे करायला लागलं की. आणि त्यावेळेला ना बाकीचं खायला काही नसायचं ना, म्हणजे एवढं आपण काही वाळलं खात नव्हतो. सो पुरण छान वाटायचं खायला, आवडायचं, कधी एकदा खायला भेटते. म्हणजे पुरणपोळी खाऊशी वाटत नव्हती जास्त, पण पुरण खायला आवडत होतं. सो मध्ये मध्ये सारखं मम्मीकडे येऊन आम्ही पुरण मागत होतो, खायचो. तर अशाच आठवणी अशा जाग्या होतात लहान मुलांना बघितलं की. सो भावार्थ पण तसंच सारखं सारखं बोट करून दाखवत होता आणि मिस्टर मग येऊन त्याला ते पुरण देत होते खायला. तर इथे बघा पोळ्या झाल्या, म्हणजे थोड्या झाल्या होत्या आणि म्हटलं आधी नैवेद्याचं ताट करून घेऊ आणि मग बाकीचं उरलेल्या पोळ्या नंतर लाटू. तर आधी नैवेद्याचं ताट बनवलं आणि मिस्टरांना दिलं, म्हणजे ते नैवेद्य दाखवतील आणि मग मी बाकी उरलेल्या पोळ्या लाटीन. तर त्यांनी असं छान नैवेद्य दाखवला देवाला, खंडे पूजवलेले तिथे नैवेद्य दाखवला. आणि अशा प्रकारे असा दिवस सगळा आमचा गेला, स्पेंड झाला दसरा. आणि संध्याकाळी मग थोडंसं बाहेर जाऊन यायचं म्हणून आम्ही गेलो मार्केटमध्ये आणि म्हणजे काहीतरी दसऱ्याला घ्यायचं ह्या हिशोबानेच गेलो होतो. काहीतरी म्हणजे आम्ही ठरवलं होतं हे घ्यायचं म्हणून, तर म्हटलं चला बघून येऊयात.
हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. तर आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेलच, तर तो दसऱ्या दिवशीचा होता. म्हणजे दसऱ्या दिवशी मी पोळ्या वगैरे बनवल्या होत्या त्याचा. तर त्या दिवशी मला एडिटिंग वगैरे जमलं नाही म्हणून मग मी हा नेक्स्ट डे व्हिडिओ करते. तर हा आत्ता जे मी बोलते हा जो व्हिडिओ आहे हा दसऱ्याच्या नेक्स्ट डेचा आहे. तर तुम्ही टायटलवरून थंबनेलवरून कळालंच असेल की दसऱ्या दिवशी आम्ही काहीतरी खरेदी केली, एक वस्तू आम्ही खरेदी केली, तर तीच तुमच्यासोबत शेअर करायची होती. मग ती त्या दिवशी म्हणजे दसऱ्या दिवशी रात्रीच आली वस्तू, पण त्या दिवशी काय झालं, लेट पण आली ती आणि भावार्थ पण झोपला होता. सो मला काही ते शूट करता नाही आलं. सो म्हटलं नेक्स्ट डे आपण निवांत शूट करू आणि ती तुम्हाला वस्तू दाखवू. ॲक्च्युली या वस्तूसाठी भावार्थचं खरं म्हणजे भावार्थला thank you म्हणावं लागेल, कारण खूप 2 वर्ष झाली माझ्या मनात होतं की हे घ्यायचं आहे घ्यायचं आहे, पण मिस्टरांचं असं होतं की नको, आपण नवीन घरी गेल्यावर घेऊ असं होतं. सो मग मी पण मग जास्त हे नाही केलं, पाठ नाही लागली की राहू दे ठीक आहे म्हटलं. तर ह्या वेळेला भावार्थमुळं आम्हाला ती वस्तू घ्यावी लागली. तर ती वस्तू कोणती आहे ती तुम्हाला दाखवते, चला बघूयात. तर ही आहे ही वस्तू. तर आम्ही घेतला आहे दसऱ्यासाठी, खरेदी जी आमची दसऱ्यासाठी होती ती ते होतं हा देव्हारा. खूप दिवस इच्छा होती माझी घ्यायची, पण म्हणजे ते कधी घेणं झालं नाही. तर म्हटलं आता घेऊयात दसऱ्याला. कसा वाटला देवारा नक्की सांगा. तर भावार्थला thank you म्हणण्याचं कारण हेच की आता तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितलं असेल माझा देवारा म्हणजे मी देव कुठं पूजवते, तर ते थोडंसं खाली आहे आणि भावार्थ आता उभं राहायला लागला, त्याच्यामुळे तो जातो तिथे आणि ते प्रत्येक गोष्ट ओढायला बघतोय, सगळं खाली काढून टाकायला बघतोय. सो म्हटलं आता आपण ते थोडंसं चेंज करून वरती ठेवणं भाग होता आम्हाला, म्हणून मग आम्ही हा म्हणजे देवारा घेतला. तर आधीमध्ये घेण्यापेक्षा म्हटलं चला दसऱ्या दिवशी काहीतरी खरेदी करू, म्हणून मग आम्ही तो संध्याकाळी काल जाऊन आम्ही घेऊन आलो. तर खूप दिवस माझी तर इच्छा होती खूप दिवस घ्यायची, पण मिस्टरांचं असं होतं की नको नको, नवीन आपण घरी गेल्यावर म्हणजे आपल्या घरी गेल्यावर आपण चांगलाच मोठा असा देवारा घेऊयात. तर म्हणून मग मी पण जास्त काही हे केलं नाही. आणि पण आत्ता मला दुसरा पर्यायच नव्हता घेण्याशिवाय, कारण तो सारखा भावार्थ सारखा तिथे जातो आणि ते घंटी ओढ, दिवा ओढ, बाकी हळदी कुंकू वगैरे ठेवलेलं असतं ते ओढ, असं करत असतो. म्हणून मग आम्ही ठरवलं की आता घेऊयात आणि म्हणजे भिंतीवर वगैरे हा वरती लावता येतो. आणि त्यासाठी मग आम्ही दसऱ्या दिवशी संध्याकाळी जाऊन आम्ही हा घेऊन आलो. पण आम्ही फक्त ऑर्डर देऊन आलो होतो आणि मग तो संध्याकाळी लेट आला घरी देवारा. सो म्हटलं मग आता शूट नको करायला, नेक्स्ट डे करूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. तर कसा वाटला देवारा, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथंच थांबते आणि पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि टेक केअर.